नमस्कार मित्रांनो, HMPV virus 3 रुग्ण आढळले. आजारांचे प्रतिबंधक उपाय काय? आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवरती. काय आहे हा नवीन व्हायरस, याबद्दल आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर जाणून घेऊया आणि याबद्दलचे उपाय काय आहेत हे पण आपण जाणून घेऊया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. चीन, भारत, मलेशिया, हाँगकाँग आणि युरोपमधील काही देशात हा व्हायरस पसरला आहे. या आजारांवरती देशातील परिस्थितीचं सरकार लक्ष ठेवून आहे. या संदर्भात 2 दिवसात सरकार बैठका घेऊन सूचना जाहीर करण्यात असल्याचं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी म्हटलं आहे. 5 वर्षापूर्वी साल 2020 मध्ये चीनच्या वुहानमधून जगभरात पसरलेला कोरोना विषाणूने अहंकार उडवला होता. यात आजाराने लॉकडाऊन लावून जगभरातील लाखो लोकांचा मृत्यू झाला होता. आता चीनमध्ये नव्या विषाणूचे डोक्यावर डोकंदुखी ठरलं आहे. आता चीनमध्ये नव्या विषाणूने डोकंदुखी ठरलं आहे. या विषाणूचे नाव ह्युमन मेटान्यूमो व्हायरस म्हणजेच HMPV असं आहे. कोरोना सारख्या परिस्थिती चीनमध्ये निर्माण होत असल्याचे चित्र आहे. या विषाणूचे रुग्ण शेजारील कर्नाटक आणि गुजरातमध्ये आढळल्याने खळबळ उडाली आहे. त्यामुळे जगात पुन्हा भीती पसरली आहे. काय आहे ह्युमन मेटान्यूमो व्हायरस आणि त्यापासून काय काळजी घ्यावे याविषयीची माहिती आपण घेऊया. या ह्युमन मेटान्यूमो व्हायरस पासून घाबरण्याची काही आवश्यकता नसल्याचे केंद्रीय आरोग्य मंत्री JP Nadda यांनी म्हटलं आहे. या विषाणूवर आपण नजर ठेवून असू, हा काही नवा विषाणू नसल्याचं नाडा यांनी म्हटलं आहे. साल 2001 मध्ये हा विषाणू पहिल्यांदाच माहीत झाला होता. या संदर्भात आरोग्य यंत्रणा सज्ज असून सर्व आवश्यकता ती पावले उचलली जातील असंही नाडा यांनी म्हटलंय. चीनमध्ये आढळलेला हा विषाणू भारतातील आपल्या शेजारील म्हणजेच राज्य कर्नाटक आणि गुजरातमध्ये आढळून आला. यावरती प्रतिबंधक उपाय काय आहेत याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. सुरुवातीला येतो पहिला म्हणजेच ह्युमन मेटान्यूमो व्हायरस पासून बचाव करण्यासाठी मास्क घालणं आवश्यक आहे. त्यानंतर गर्दीत जाणे टाळावे आणि इतरांपासून 3 ते 6 फूट अंतरावर राहावेत. पाणी, साबण किंवा सॅनिटायझर हात सातत्याने धुवावे. त्यानंतर 5 ते 10 दिवसात HMPV ही लागण झालेला रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घेतलेल्या औषधे आणि पुरेसे विश्रांती घेतल्यानंतर रुग्ण लवकरच बरा होतो. या व्हायरसवर लस अजून उपलब्ध नाहीत, मात्र साथ जास्त पसरल्याने लस लवकरच येणार आहेत. या व्हायरसवरती कोणतेही औषध उपलब्ध नाहीत, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. या व्हायरसने झालेल्या आजारांवरती कोणतेही औषध सध्या उपलब्ध नाहीत, परंतु हा आजार आधीपासून माहीत असल्यामुळे जर याची साथ जास्त पसरली तर या आजारावरती लवकरच लस उपलब्ध होऊ शकते. त्यामुळे या आजारात जास्त घाबरण्याची गरज नाही. या आजाराची लक्षणे आणि प्रतिबंधक उपाय कोरोना सारखेच आहेत. मास्क घालणे, गर्दीत जाणे टाळणे, इतरांपासून 3 ते 5 फूट अंतर ठेवून उभे राहणे आणि पाणी, साबण किंवा सॅनिटायझरने वारंवार हात स्वच्छ करणे, नाक तोंडाला हात लावू नयेत, IMFचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी म्हटलं आहे. यानंतर आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवरती, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. याबाबत जी प्राथमिक माहिती मिळाली आहे त्यानुसार हा नवीन व्हायरस नाही, पुन्हा हा व्हायरसने चंचू प्रवेश केला आहे. या संदर्भात ॲडव्हायझरी लवकरच आम्ही जाहीर करू, त्यामुळे फारसे घाबरण्याची गरज नाही, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हटले आहेत. देशात HMVP 3 तरुण आढळलेले आहेत. गुजरातमध्ये 2 महिन्याच्या बाळाला हा आजार झालेला आहे. कर्नाटकमध्येही याचे तरुण आढळले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवरती गेले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.